काही भामटे असं म्हणतात की जगात गंडणारी लोक भरपूर आहेत, फक्त गंडवणारा पाहिजे. ऐकायला विचित्र वाटत असेल तरी ही गोष्ट खरी आहे. त्याचं कारण म्हणजे या जगात असे काही महाभाग आहेत जे तुम्हाला गंडवायलाच बसलेत, फक्त शिकार आपल्या तावडीत यायची ते वाट बघत असतात. आता हे सगळं मी का सांगतोय तर पुण्याच्या कोथरूड भागातून समोर आलेला एक धक्कादायक प्रकार. मंडळी, इथल्या एका उच्चशिक्षित दाम्पत्याला काही बुवाबाजी करणाऱ्या भामट्यानं थोडा थोडका नाही तब्बल चौदा कोटी रुपयांचा गंडा घातलाय. गेल्या सात वर्षांपासून त्यांची फसवणूक सुरू होती. अंगात शंकर महाराज येतात अशी बतावणी करून या दाम्पत्याला लुटलं गेलंय. ज्यावेळी या दाम्पत्याकडचे पैसे संपले त्यावेळी आरोपींनी दाम्पत्याला इंग्लंडमधलं घर आणि फार्म हाऊस सुद्धा विकायला भाग पाडलं. आता पीडित दाम्पत्याकडे राहिलेलं एकमेव घर विकण्यासाठी त्यांच्यावर दबाव टाकला जात होता, पण त्यांनी ते घर विकण्यास विरोध केला आणि तेव्हा कुठे जाऊन हा सगळा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. म्हणूनच कोण आहे हे उच्चशिक्षित दाम्पत्य ज्यांना हा तब्बल चौदा कोटी रुपयांचा गंडा घालण्यात आलाय? नेमकं कशा पद्धतीने ही सगळी फसवणूक करण्यात आली सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा मंडळी, कोथरूडमध्ये राहणारे दीपक डोळस आणि अंजली डोळस हे दाम्पत्य इंग्लंडमधल्या एका I T कंपनीत उच्च पदावर काम करणाऱ्या दीपक डोळस आणि त्यांच्या पत्नी अंजली यांनी दोन हजार अठरा मध्ये आपल्या दोन दिव्यांग मुलींचं व्यवस्थित संगोपन करता यावं या उद्देशानं भारतात येण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार ते भारतात पुण्यातल्या कोथरूड भागात स्थायिकही झाले. त्यानंतर हे दोघे पती पत्नी एका खासगी कंपनीमध्ये कामाला लागले. त्यांना दोन मुली असून त्या दोघींनाही काही व्याधी आहेत, त्यामुळे त्या आजारी असतात. त्यातल्या एका मुलीला अलोपेशिया नावाचा रोग असल्यानं तिला कमी प्रमाणात केस येतात. विशेष म्हणजे या दाम्पत्याला भजनाची देखील आवड होती, त्यामुळे ते अनेक ठिकाणी कार्यक्रमाला जायचे आणि त्याच वेळी या दोघांची या भामटेशी ज्यानं फसवणूक केली आहे त्या दीपक जनार्दन खडके या व्यक्तीशी ओळख झाली. या व्यक्तीनं डोळस यांच्याशी आपली ओळख वाढवली. खडकेला डोळस यांच्या दोन मुलींबाबत समजलं तेव्हा त्यांना आपलं सावज ओळखलं आणि त्या दृष्टीनं पावलं उचलायला सुरुवात केली. त्यानं डोळस पती पत्नीची ओळख वेदिका पंढरपूरकर आणि कुणाल पंढरपूरकर यांच्याशी करून दिली. वेदिका या शंकरबाबाची लेक असून वेदिका यांच्या अंगात शंकरबाबा येतात, ते तुमचं सगळं काम करून देतील, तुमच्या मुलींचे आजार देखील बरे करतील, तुम्ही निश्चिंत राहा असं त्यांनी या दाम्पत्याला सांगितलं. त्यानंतर दीपक डोळस आणि त्यांच्या पत्नी दोन मुलींना राजेंद्र खडकेच्या दरबारात नेण्यात आलं. तिथं वेदिका पंढरपूरकर हिनं तिच्या अंगात शंकर महाराज येतात अशी ऍक्टिंग केली. पुढं त्यांचा विश्वास संपादन करून तुमची संपत्ती आमच्याकडे दिल्यास तुमच्या अंगात पण शंकर महाराज येतील असं सांगितलं. मात्र त्यासाठी तुमच्या बँक अकाउंटमधील सगळे पैसे तुम्हाला वेदिका आणि तिचा नवरा असणाऱ्या कुणाल पंढरपूरकर याच्या बँक अकाउंटमध्ये पाठवावे लागतील असं सांगितलं. वेदिका पंढरपूरकर यांच्यावर विश्वास ठेवून डोळस यांनी खात्यांमधली त्यांची सगळी रक्कम एल आय सी आणि वेगवेगळ्या योजनांमधल्या ठेवी, म्युच्युअल फंड्समधली रक्कम, प्रॉव्हिडंट फंडमधील सगळी रक्कम वेदिका पंढरपूरकर यांच्या खात्यावर वळवली.
मात्र तरीही डोळस यांच्या मुली काही बऱ्याच झाल्या नाहीत. त्यामुळे मग त्यांनी खडके आणि पंढरपूरकर यांच्याकडे विचारणा केली. त्यावेळी त्यांनी तुमच्या घरात दोष आहेत असं सांगितलं. मग काय, वेदिका पंढरपूरकर पुन्हा एकदा शंकर महाराज यांचा अभिनय करू लागली. घर विका, शेती विका, पैसे जमा करा असं तिनं सांगितलं. डोळस हे काही गेले वर्ष इंग्लंडमध्ये नोकरी करत होते, त्यामुळे त्यांचं इंग्लंडमध्ये सुद्धा घर होतं आणि फार्म हाऊस सुद्धा खरेदी केलेलं होतं. ते इंग्लंडमधील घर आणि फार्म हाऊस त्यांना विकायला लावण्यात आलं आणि ते पैसे पंढरपूरकर यांच्या खात्यात वळवण्यात आले. पुढे देखील काही झालं नाही म्हणून या महिलेनं या दाम्पत्याला सुपारी, नारळ आणि दगड अशा वस्तू घरात ठेवायला सांगितल्या. त्यानंतर डोळस यांना त्यांचा पुण्यातला प्लॉट आणि फ्लॅट विकायला सांगितलं आणि ते पैसे सुद्धा हडप करण्यात आले. आपल्या दोन लहान मुली बऱ्या होतील या अपेक्षेनं डोळस सगळं करत गेले, पण एवढं सगळं करून सुद्धा मुली काय बऱ्या होत नाहीत असं लक्षात आल्यावर त्यांनी पुन्हा एकदा खडके आणि वेदिका पंढरपूरकर यांच्याकडे विचारणा केली. यावेळी त्यांनी त्यांच्या राहत्या घरातच दोष असल्याचं सांगितलं. मात्र आता राहण्यासाठी एकमेवच घर उरलं असल्याचं डोळस यांनी सांगितलं आणि घर विकायला नकार दिला. त्यानंतर डोळस यांना ते घर तारण ठेवून घरावर लोन काढायला सांगितलं. त्यानंतर पर्सनल लोन सुद्धा काढायला सांगितलं. हा सगळा पैसा खडके आणि वेदिका पंढरपूरकर यांनी हडप केला. हा सगळा पैसा आरटीजीएसने राजेंद्र खडके आणि वेदिका पंढरपूरकर यांनी त्यांच्या बँक खात्यांवर वळता करून घेतला आणि त्या पैशातून कोथरूड इथल्या महात्मा सोसायटीत एक अलिशान असा बंगला खरेदी केला आणि तिथं पंढरपूरकर दाम्पत्य राहायला लागलं. दोन हजार अठरा पासून हा सगळा फसवणुकीचा प्रकार सुरू होता. मंडळी, खडके आणि पंढरपूरकर या दोघांनी हे फसवणूक केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. तर दीपक डोळस असं फसवणूक झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. ते एका मोठ्या I T कंपनीत इंजिनियर आहेत. त्यांची पत्नी शिक्षिका असल्याचं आता समजतंय. त्यांनी काही वर्ष आधी इंग्लंडमध्ये नोकरी केलेली होती. तिथं त्यांनी स्वतःचं घर आणि फार्म हाऊस देखील विकत घेतलेलं होतं. पण आता त्यांना आयुष्यभराची कमाई देखील गमवावी लागली आहे. कोट्याधीश असलेलं हे दाम्पत्य भोंदूगिरीच्या नादी लागून आता रस्त्यावर आलंय. आज डोळस दाम्पत्याला आपल्या दोन मुलींसह अक्षरशः भाड्याच्या घरात राहण्याची वेळ आली आहे. आपल्या मुलींवर सुद्धा उपचार करण्यासाठी त्यांच्याकडे पैसे उरलेले नाही आहेत. माऊली माऊली म्हणून ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनीच असा विश्वासघात केल्याचं पाहून आता डोळस दाम्पत्याच्या डोळ्यात अश्रू उभे राहत आहेत. दीपक डोळस यांनी आरटीजीएसच्या माध्यमातून हे पैसे वळते केले, त्याचे सगळे पुरावे आता त्यांच्याकडे आहेत आणि पोलिसांकडे त्यांनी फसवणुकीची तक्रार सुद्धा दाखल केली असून वकिलांमार्फत आता कारवाईची मागणी केली आहे. डोळस यांची भेट होण्याआधी वेदिका आणि तिचा पती कुणाल एका भाड्याच्या घरात राहत होते. मात्र डोळस यांच्या पैशातून त्यांनी कोथरूडच्या महात्मा सोसायटीत मगाशी सांगितल्याप्रमाणे एक अलिशान बंगला खरेदी केला. माध्यमांनी या बंगल्यात जाऊन वेदिका यांची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी मात्र बोलायला नकार दिलाय.
मंडळी, इतके शिकले सवरलेले असताना डोळस अंधश्रद्धेला बळी कसे पडले असं विचारलं असता मुलींवरील प्रेमापोटी आपण मांत्रिक महिलेवर विश्वास ठेवत गेलो, ज्यांना माऊली म्हटलं त्यांनीच घात केला असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्या दोन्ही मुलींच्या उपचारांचा खर्च उचलण्यासाठी वेदिका पंढरपूरकर यांनी लुबाडलेले पैसे आपल्याला परत मिळावेत अशी मागणी आता डोळस यांनी पोलिसांकडे केली आहे. डोळस यांच्या तक्रारीनंतर वेदिका पंढरपूरकर यांच्या भूलथापांना बळी पडलेले इतरही भक्तगण आता समोर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे Pune पोलिसांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची गरज आहे. पण मंडळी, एखादी व्यक्ती साक्षर झाली म्हणजे ती सुशिक्षित होते का? परदेशात राहिली म्हणजे ती व्यक्ती वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगते का? दीपक डोळस यांच्याकडे पाहिल्यानंतर या प्रश्नांचं उत्तर मात्र दुर्दैवानं नाही असंच आपल्याला मिळतं. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातला फरक जर ओळखता नाही आला तर आयुष्य कसं उद्ध्वस्त होतं हे डोळस कुटुंबाकडे पाहून लक्षात येतं. पोटच्या पोरी बऱ्या होतील या आशेवर जगणाऱ्या डोळस दाम्पत्याकडून या अशा चुका झाल्यात आणि त्यांना त्याचा आता अतिशय पश्चाताप होतोय. त्यामुळे आता पोलिसांनी त्यांची जबाबदारी पार पाडत मांत्रिक महिलेनं लुबाडलेले त्यांचे पैसे वसूल करून द्यावेत आणि त्यांच्यावर कारवाई करावी अशीच आशा आहे. पण तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं, तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.